माझ्यावर सीबीआयने गुन्हा दाखल केला असल्याचे समजले आहे. मी ज्यावेळी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो तेव्हा जळगावच्या कोणत्या तरी एका प्रकरणामध्ये मी पोलिसांवर दबाव टाकला अशा पद्धतीचा आरोप भाजपच्या काही नेत्यांनी केला आहे. 3 वर्षापूर्वी अशाच पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांची परमबीर सिंग व सचिन वझेला बरोबर घेऊन त्यांना माझ्याबरोबर आरोप करायला लावले. त्यांनी माझ्यावर आरोप केला, त्यानंतर त्यांची चौकशी झाली. त्यात जस्टिस चांदीवालने सांगितले की अनिल देशमुख यांच्यावर जे आरोप झाले त्यात कोणतेही तथ्य नाही, त्याचे कोणतेही पुरावे नाहीत, ते ऐकीव माहितीच्या आधारावर झाले आहेत. त्याचप्रकारे हायकोर्टाने देखील निकाल दिला. हे सर्व देवेंद्र फडणवीस यांचे कटकारस्थान आहे. 3 वर्षापूर्वी त्यांनीच माझ्यावर अशा पद्धतीचा आरोप केला होता आणि आता काहीतरी नवीन प्रकरण काढले आहे. आम्ही कोर्टामध्ये सामोरे जाऊ.
सीबीआयने एक गुन्हा जो आहे जळगावच्या प्रकरणामध्ये दाखल केल्याची माहिती मिळत आहे. काय आपली माहिती आहे आणि आपली प्रतिक्रिया काय?
असं आहे की मला जी माहिती मिळाली, माझ्यावर सीबीआयने काही गुन्हा दाखल केला असं कळलं मला, की याच्यामध्ये मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो त्यावेळेस कोणत्या एका जळगावच्या प्रकरणामध्ये मी पोलिसांवर दबाव टाकला अशा पद्धतीचा आरोप भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी केला आणि म्हणून गुन्हा सीबीआयने दाखल केला असं मला कळलं. आता तुम्हाला कल्पना आहे की गेल्या 3 वर्षापासून काय चालू आहे. 3 वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी परमबीर सिंग आणि सचिन वझेला बरोबर घेऊन त्यांना माझ्यावर आरोप करायला लावला. त्या दोघांनी माझ्यावर आरोप केला. आरोप केल्यानंतर त्याची चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर कोर्टामध्ये जेव्हा केस गेली, हायकोर्टामध्ये गेली, जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये गेली आणि तिथे सुनावणी झाल्यानंतर हायकोर्टाने निकाल दिला. 3 वर्षापूर्वीच्या केसमध्ये जस्टिस चांदीवालनी सांगितलं, जस्टिस चांदीवालच्या कोर्टाने सांगितलं की अनिल देशमुखवर जे आरोप झाले त्याच्यामध्ये कोणतेही तथ्य नाही, अनिल देशमुखवर जे आरोप झाले त्यांचे कोणतेही पुरावे नाही आणि अनिल देशमुखवर जे आरोप झाले ते ऐकीव माहितीच्या आधारावर झाले असं जस्टिस चांदीवालनी सुद्धा रिपोर्ट दिला आणि त्याच पद्धतीनं हायकोर्टाने सुद्धा अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय दिला. आणि ते प्रकरण आता आटपत असताना आता नवीन आता परत काहीतरी मी कोणत्या पोलीस अधिकाऱ्यावर जळगावच्या प्रकरणामध्ये की भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्याला अटक करा अशा पद्धतीनं दबाव टाकला असा त्यांचा आरोप आहे.
हे सगळं देवेंद्र फडणवीसाचं कारस्थान आहे. 3 वर्षापूर्वी त्यांनीच अशा पद्धतीचा माझ्यावर खोटा आरोप केला होता आणि आता हे नवीन पुन्हा सीबीआयच्या माध्यमातून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. ठीक आहे, कोर्टामध्ये हे प्रकरण जाईल, याची चौकशी होईल, त्याला सामोरे आम्ही जाऊ.
तेव्हा जळगावच्या एसपीशी.